अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. घरात कुलदेवतांची पूजा होत नसल्याने अनेक अडथळे, समस्या येत असतात. घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. असा अनुभव तुम्हाला येतोय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कुलदेवता माहिती नसल्यास काय करावं? कुलदेवता कशी ओळखावी? त्याचबरोबर गोत्र, वंश, देवक, कुलदेवता म्हणजे नक्की काय आहे व ते कसं माहीत करून घ्यावं, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर या सर्वांची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नित्यनियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्याची पूजा करायला हवी. त्यामुळे घरातील भरपूर अडथळे दूर होतात, समस्या संपतात आणि घरात वादविवाद होत नाहीत असं म्हणतात. शिवाय प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असतेच. बहुतेक घरामध्ये लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमाच्या आधी आणि कार्यक्रमाच्या नंतर कुलदेवतेला जाणं हा मोठा अतिशय महत्त्वाचा भाग समजला जातो. पण काही जणांना आपले कुलदैवतच माहीत नसते. मग अशा वेळी काय करावं हा मोठा प्रश्न असतो. कुलदैवत आणि कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय आहे? कुलदेवता संबंधित आपले काय कर्तव्य आहे? असे अनेक प्रश्न सर्वांना सतावत असतात. अनेक नातेवाईकांकडून आपल्याला अर्धवट माहिती मिळते आणि काही कुटुंब पद्धती विभक्त राहत असल्यामुळे आपल्याला ज्येष्ठ ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत नसतात. मग घरात एखादी समस्या उद्भवली की मग आपली धावपळ सुरू होते. भरपूर लोकांना अनुभव आलेला असेलच. आता कुलदेवता म्हणजे काय? तर कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर आपल्या आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव असे म्हणतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी असे म्हणतात. जर तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते माहिती करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत, ते तुम्हाला पाळावे लागतील. नियम नंबर एक, रोज सकाळी आणि संध्याकाळी स्त्री कुलदेवताय नमः आणि श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा एक माळ रोज जप करावा. असं म्हणतात की काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपले कुलदैवत माहीत होते. मग ते कुलदैवत असेल किंवा कुलदेवी असेल. कारण असं म्हणतात हा जप आपण रोज श्रद्धेने मनोभावे म्हणतो तेव्हा कोणीतरी ज्येष्ठ मंडळी तुम्हाला तुमची कुलदेवी आणि कुलदेवता कोण आहे हे सांगून जातात किंवा कुलदेवतेचा स्वप्नात साक्षात्कारही होऊ शकतो अशी श्रद्धा आहे आणि तुम्ही त्याचा अनुभव नक्की घ्या.
जर तुमची श्रद्धा त्रिदेवांवर असेल म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश किंवा आदिमायेवर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, सेवा करा, त्यांच्या नामाचा जप करावा. यामुळे सुद्धा आपली सेवा कुलदेवतेला लागते आणि त्यामुळे ही कुलदेवतेची कुलदेवतेची कृपा आपल्यावरती होते असे म्हणतात. आता गोत्र म्हणजे काय? तर गोत्र म्हणजे सर्वात आधी एका ऋषींच्या नावावरून त्याचं नामकरण करण्यात आलं. त्यानंतर कालांतराने काही गोत्रांची नावे कुळदेवांच्या नावावरूनही प्रसिद्ध झाली. साधारणपणे गोत्र म्हणजे कुळ किंवा वंशपरंपरा होय. संस्कृत व्याकरणाचे जनक महर्षी पाणिनी यांच्या अष्टाध्यायात एक सूत्र आहे, अपात्यम पौत्र प्रभृती गोत्रम. म्हणजे गोत्र शब्दाचा अर्थ आहे मुलांच्या मुलापासून सुरू होणारी. त्यातच कुलदेवता आणि कुलदेवी हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. कुलदेवता आणि कुलदेवतेची पूजा सेवा जीवनातील सर्व अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. कुलदेवतेच्या सेवेचा लाभ वंशजांना आशीर्वादरूपी मिळतो. देवतेकडून आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवींच्या विशिष्ट रूपांची पूजा करू लागतात. त्यानंतर वंशज विशिष्ट देवतांची पूजा करतात. त्यातच देवक प्रत्येक गोत्रात शास्त्रानुसार उंबर, पळस, भारंगी इत्यादी वनस्पतींना देवक म्हणून मान दिलाय. मौजीबंधन, विवाह यासारखे मंगलकार्य नीट पार पडावे, कुठलेही विघ्न येऊ नये म्हणून मंडपात देवता विघ्नहर्ता गणेश यांची प्रतिष्ठा करण्याची प्रथा आहे. यालाच देवक ठेवणं असं म्हणतात. यात कोऱ्या सुपात किंवा परडीत आंब्याच्या पानांच्या सहा गुंडळ्या ठेवतात. सूत्रवेष्टीत नारळ ठेवतात. हा नारळ कुलदेवतेचं प्रतीक असतो. पांढऱ्या रंगाचे गाडगे घेतात, त्यात अक्षता, सुपाऱ्या, हळकुंड ठेवतात. त्यावरती मातीची झाकणं ठेवतात. त्याभोवती सूत गुंडाळतात. हे सूत्रवेष्टीत गाडगे म्हणजे अविघ्न कलश म्हणतात. त्यालाच अविघ्न गणेश असेही म्हणतात. आंब्याच्या पानांच्या सहा गुंडाळ्या म्हणजे नलिनी, नंदिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी आणि शास्त्रगर्भा भगवती या देव्या आहेत. या सर्वांना आव्हान करून पूजन करतात. देवक पूजन झाल्यानंतर घरातील देवाजवळ किंवा हॉलमध्ये वधूवर आपल्या जागेत ईशान्य कोपऱ्यात देवकांची स्थापना करतात. रामायणात ज्या वानरांचं वर्णन केलं ते पशु नसून मानवच होते. वानर हे त्यांचं देवक होते असं म्हणतात. आजही भारतात हनुमान आणि जांबवंत यांना आपले पूर्वज मानणारे लोक आहेत. महाभारतात तर अशी असंख्य नावे आढळतात. त्यातले नाथ, सुपर्ण इत्यादी आहेत. खाद्यपदार्थांना देवक मानल्यावर तो पदार्थ खाता येत नाही म्हणून त्याचा पर्याय शोधून काढला जातो.
भात हे ज्यांचं देवक आहे ते लोक भाताची पेज काढल्यावर तिच्यावर येणारी साय खात नाही. मीठ ज्या लोकांचं देवक आहे ते लोक फक्त मीठ खात नाही तर ते इतर पदार्थांमध्ये मिसळून खातात. थोडक्यात काय तर देवक म्हणजे देवासारखा पूजनीय आहे पण देवा इतके महान समजले जात नाही. कुलचिन्ह, कुलनाम, कुलाच्या पूर्वजांचं नाव किंवा कुलाला पूज्य वाटणाऱ्या वस्तूंचं नाव अशा विविध रूपांना देवक मानलं जातं. गोत्र म्हणजे मूळ पुरुष, देवक म्हणजे ज्याच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते ते देवक असते. तर अशा प्रकारे
कुलदेवता माहिती नसल्यास काय करावं, कुलदेवता कशी ओळखावी, त्याचबरोबर गोत्र, वंश, देवक, कुलदेवता नक्की काय आहे या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून पाहिली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्वांना आपली कुलदेवता, गोत्र, वंश, देवक माहीत होईल आणि तेही आपल्या कुलदेवतेची सेवा त्यांच्या हातून घडेल. Shri Swami Samarth. Bless you all.